Hello, me Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मिरचीचा ठेचा, अगदी गावरान पद्धतीचा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मिरच्या घेतल्या आहेत दोन प्रकारच्या, एकदम डार्क कलरच्या असतात आणि एक पोपटी कलरच्या आहेत. डार्क कलरच्या ज्या आहेत त्या तिखट असतात आणि पोपटी कलरच्या कमी तिखट असतात. व इथं थोडा कोथिंबीर घेतलेला आहे, परत लसणाच्या 20-25 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि इथं अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी थोडे भाजून घेतलेले आहे आणि मीठ घेतलं आहे, थोडंसं जिरं घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसवर लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावर जर आपण ठेचा केला ना तर अगदी चविष्ट एकदम सुंदर असा लागतो. आता ह्या तव्यावर आपल्याला या सगळ्या मिरच्या व्यवस्थित अशा छान भाजून घ्यायच्या आहे. अगदी मिरच्यांना डाग पडेपर्यंत मस्त खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. बघा, भाजीला कधी जर काही नसेल किंवा वरण भातासोबत देखील आपण हा ठेचा खाऊ शकतो, किंवा एखाद्या वेळेस कधी आपल्याला भाजी आवडत नसते किंवा भाजीला काही नसतं त्यावेळेस देखील आपण पोळीसोबत किंवा भाकरीसोबत देखील आपण हा मिरचीचा ठेचा खाऊ शकतो. चला आता आपल्याला ह्या मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे, अगदी डाग पडेपर्यंत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, पण कंटिन्यू आपल्याला ह्या मिरच्या अशा हलवत राहायच्या आहे. बघा, एकदम भाजून घ्यायच्या, खमंग अगदी भाजून घ्यायच्या आहे. मस्त असा तिखट थोडा वास पण सुटलेला आहे मिरच्यांचा. बघा, आता ह्या मिरच्यांना मस्त असे डाग पडलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. अतिशय चविष्ट असा हा ठेचा बनतो, एकदम छान अशा बघा भाजून झालेल्या आहेत, मस्त अशा भाजून झालेल्या आहेत. आता इथे गॅस कमी करायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला बघा असे छान मिरचींना डाग पडलेले आहे. बघा, आता आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घालून घेत आहे. बघा, इथे तेल घालून घेत आहे मी. तेल घातल्यानंतर देखील आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. आता इथे बघा एकदम छान असे मस्त डाग पडलेले आहे मिरच्यांना. आपल्या मिरच्या छान अशा भाजून एकदम खमंग अशा भाजून निघालेल्या आहे. बघा, आता यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेत आहे.
एक चमचा.
बघा, मिरच्यांचा कसा असा आवाज येत आहे एकदम छान असा.
कोथिंबीर टाकून घेते आता.
आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ती देखील आपल्याला आता मिरच्यांसोबत परतवून घ्यायची आहे. आता मिरच्यांसोबत मी कोथिंबीर देखील अशी परतवून घेत आहे. कोथिंबीरच्या काड्या पण याच्यामध्ये टाकल्या तर ठेचाला अगदीच खूप छान अशी चव येते. बघा, आता मिरच्या आणि कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीर छान असं मस्त भाजून झालेलं आहे.
आता यामध्ये मी शेंगदाणे घालून घेत आहे. मी शेंगदाणे आधी थोडेसे भाजून घेतलेले आहे. तुम्ही इथे कच्चे सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये हे शेंगदाणे व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. मस्त वास सुटलेला आहे. तुम्ही एकदा नक्की ह्या गावरान पद्धतीने तुम्ही करून बघा, अगदी चविष्ट तयार होतो हा. आणि यामध्ये असा पूर्ण ठेचा तयार झाल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की हा तिखट आहे किंवा काय, तर तुम्ही यामध्ये थोडंसं तेल पण घालू शकता आणि लिंबू देखील पिळू शकता. आता यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेले आहे. जर आपण जास्त तेल घातलं तर अगदी ठेचा एकदम तेलकट होतो, मग तो जास्त वेळ टिकत नाही. हा ठेचा आपल्याला 15-20 दिवस टिकतो, आपला एकदम छान राहतो, मोकळा आणि सुटसुटीत तयार होतो. बघा एकदम छान आता मस्त भाजून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मी जिरं घालून घेत आहे. जिरं देखील आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. जिऱ्याची चव देखील एकदम छान लागते. तुम्ही करून बघा या पद्धतीने. जिरं देखील व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 15-20 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहे. मोठ्या मोठ्या असल्यामुळे, छोट्या असल्या तर थोड्या जास्त टाकायच्या. आणि लसूण हा आपल्याला जास्त परतून नाही घ्यायचा आहे, त्याला अगदी थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा इथे छान असं मस्त परतून झालेलं आहे. बघा आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण ठेच्यामध्ये थोडंसं जास्त मीठ असलं ना तर ठेचा अगदीच चविष्ट लागतो. बघा आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा आता हे परतून होत आहे तोपर्यंत जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, माझे व्हिडिओ जर पाहायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. बघा आता हे छान असं थोडा वेळ मी परतून झाल्यानंतर झाकून ठेवते, म्हणजे याला थोडंसं अगदी थोडंसं पाणी सुटेल. आता हे तुम्ही मिक्सरमध्ये देखील ग्राइंड करू शकता किंवा पाटा वरवंटा आहे त्यावर देखील तुम्ही करू शकता, बारीक करू शकता. इथे मी माझ्याकडे सिलवट्टा आहे त्याच्यावरच मी थोडं थोडं करून असं बारीक करून घेत आहे. गावरान पद्धतीने म्हटल्यानंतर जर आपण अशा प्रकारे जर केलं ना तर ठेचाला अगदीच छान चव येते, एकदम चविष्ट ठेचा बनतो. आता यावर मी छान असा रगडून मी बारीक करून घेत आहे. बारीक म्हणजे एकदम बारीक पण नाही करायचं आपल्याला, अगदी ओबडधोबड, म्हणजे जे खाताना जे शेंगदाणे आहे किंवा लसूण आहे तो अगदी दाताखाली येतो, एकदम छान वाटतं. बघा आपला हा ठेचा आता तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी पूर्ण ठेचा तयार करून घेत आहे. बघा मग किती छान झालेला आहे, ओबडधोबड एकदम दिसतो पण छान आहे आणि बघता क्षणी खायची इच्छा होते. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता हा सगळा वाटून झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये हा काढून घेत आहे. एकदम छान अगदी डब्यामध्ये आपण ठेवून हा 15 दिवस आपण वापरू शकतो. तर नक्की एकदा करून बघा. आणि खाताना जर तुम्हाला थोडा तिखट वाटत असेल तर मग याच्यामध्ये लिंबाचा रस नाही तर मग आपलं तेल घालून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता आणि केव्हाही खाऊ शकता. इतका हा चविष्ट बनतो, भाजीची सुद्धा गरज पडत नाही, इतका हा छान बनतो. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि केल्यानंतर मला नक्की सांगा, कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.